चला हो, ज्यांच्या गाड्या जमल्या असतील त्यांनी ताबडतोब पायथ्यावर घेऊन चला आणि ज्या गाड्या जमल्या असतील त्यांनी नोंदणी करून घ्या. सुटल्या पुन्हा एकदा एक गाडी बाहेर गेलेली आहे बघा. तिकडे सुंदर गाडी पळते आहे, हंजबकरांचा राजा आणि रावण. अतिशय सुंदर कसा पळतोय घरचा साज आकेश ड्रायव्हर वडवलीकर. ओजू सर धन्यवाद. 8 तारखेला रामशा मैदान खिडकाळी या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्ती होणार आहेत. याची कृपया आलेल्या छकडेश्वरांनी नोंद घ्या. आणि चेडोबा प्रसन्न.